जनतेने जो विश्वास दाखवला तो सार्थ करण्यासाठी कटिबद्ध आहे. बोलण्यापेक्षा कृतीवर भर देऊन काम करणारा मी आहे. आपल्याकडे कसदार जमीन, मुबलक पाणी आहे. आता गरज आहे योग्य दिशा देण्याची. दक्षिण तालुक्यातील पुढील 5 वर्षात अनेक प्रकल्प मार्गी लावून तालुका मॉडेल करायचा मानस आहे. त्यासाठी सर्वांनी साथ द्यावे, असे प्रतिपादन आमदार सुभाष बापू देशमुख यांनी केले. सोलापूर सोशल फाउंडेशन आयोजित दक्षिण सोलापूर समृद्ध गाव अभियान तालुकास्तरीय कार्यशाळा किल्लेदार मंगल कार्यालय येथे झाली. यामध्ये आमदार देशमुख बोलत होते. या कार्यशाळेस प्रमुख पाहुणे म्हणून समृद्ध गाव अभियान समितीचे जिल्हाप्रमुख व चिंचणीचे प्रणेते मोहन अनपट, व्याख्याते व खेडचे उपसरपंच नागेश कोकरे, हनुमंत कुलकर्णी, नामदेव पवार, रामप्पा चिवटशेट्टी, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, संगप्पा केरके, राम जाधव, अतुल गायकवाड आदी उपस्थित होते. आमदार देशमुख पुढे म्हणाले की, जिल्ह्यात समृद्ध गाव करीत असताना तालुका समृद्ध करणे आवश्यक आहे. दक्षिण तालुक्यातील पुढील 5 वर्षात देगाव जलसेतू, धुबधुबी तलाव, वडापूर बॅरेजस, भीमा सीना जोडकालवा, मंद्रुप MIDC, Sina नदीवरील ब्रिजकम बंधारे, जलसंधारण माध्यमातून तलाव, नाला खोलीकरण करून पडलेला पावसाचा थेंब वाचवण्यासाठी काम करणे, शाळा दर्जेदार करून शाळांचे गुणवत्ता वाढवणे व शैक्षणिक स्तर उंचावणे, शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत करून तालुक्यामध्ये कृषी क्रांती करणे आदी काम करायचे आहेत. त्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊ.
दूध वाढण्यासाठी काय करावं त्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगा, ती सर्व मदत करायला तयार आहे. गावातली वेगवेगळी उत्पादनं आहेत आपली, विशेष करून महिला बचत गटाचं. माझी आपल्याला विनंती आहे, आपल्या बचत गटाला जरा प्रोत्साहन द्या. त्यांनी उत्पादन केलेले काय पदार्थ आहेत त्याची माहिती मला तुम्ही द्या. त्याची विक्रीची व्यवस्था आपण एकत्रितरित्या मोठ्या मोठ्या गावात कशी करता येईल ते सुद्धा आपण विचार करू. कारण ह्या माझ्या माता भगिनी जर उत्पादन करायला लागल्या, त्या आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला तो परिवारसुद्धा आर्थिकदृष्ट्या संपन्न होणार. हे आत्ता ते सांगितलं शिक्षणाच्या बाबतीमध्ये जे काही व्याज परताव्याच्या योजना असतील, विद्यार्थी असतील, ह्या सगळ्यांना आपल्याला मदत करायची आहे. आणि मला असं वाटतं की आमच्या तालुक्याचा सर्वांगीण विकास होऊन आमचा तालुका ज्याला ज्याला वाटतंय माझं गाव, माझा परिवार, माझा तालुका मोठा व्हावा असं वाटतंय, जे या तालुक्यातले आहेत त्या सर्वांना माझं आव्हान आहे की आपण कधीतरी का होईना सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व दृष्टीने आर्थिक, सामाजिक, बौद्धिक दृष्टीनं क्रमांक 1ला जाण्याचं जिल्ह्यात तरी प्रयत्न करावा अशी एक विनंती आपल्याला या निमित्तानं करतो, कराल अशी अपेक्षाही व्यक्त करतो. कुठलाही संकोच न बाळगता अनेकजण या ठिकाणी आलेले आहेत, भीतीपोटीसुद्धा काही आलेले आहेत. काही लोक घाबरत असतील माझं तिकडं नाव जातं काय की म्हणून.
मला असं वाटतं की असे काही घाबरू नका किंवा माझी सगळी जरी तिकडे गेली तरी मला काही भीती नाही, कारण आपली वासरं कुणाच्या तर गाईला पिऊन येतात. गुबगुबीत झाली तर मला चांगलंच आहे. त्याच्यामुळे मी कधी विचार करणार नाही की बाबा तिकडं का गेला, इकडं का गेला. माझी कधीच भीती नाही. उलट हा तालुका माझ्या दृष्टीनं 10 वर्षामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात वागा लागलेला आहे. आत्ता सध्या पोलीस स्टेशनच्या केसेस कमी आहेत, अजून एकदम झालेल्या नाहीत. पण मला असं वाटतं की स्वातंत्र्य आता आहे. मी कुणाचे भांडणं लावत नाही, कुणाची घरं मोडायचा प्रयत्न केलेला नाही. उलट ज्यावेळेस असं काहीतरी वाद होतो, PSI सांगतो, शक्यतो मिटवा, वाद वाढवू नका. गावातला वाद हा न परवडणारा आहे. आणि म्हणून गाव हे गुणागोविंदानं नांदलं पाहिजे, तालुका गुणागोविंदानं लागला पाहिजे. पण काही ठराविक निवडक लोक आहेत, त्यांना तुम्ही गुणागोविंदानं नांदलं आवडत नाही.
सोलापूर जिल्ह्यात ग्रामीण पर्यटन वाढीसाठी संधी या विषयावर मोहन अनपट यांनी मनोगत व्यक्त केले. चिंचणीच्या विकासात आमदार देशमुख यांचे योगदान मोठे असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठे काम सुरू आहे, असेही ते म्हणाले.
ज्यांना पुन्हा वाटतंय की असं समृद्ध गाव होऊ शकत नाही, असं कुठं असतंय का, त्यांना माझं आव्हान आहे या निमित्तानं की त्यांनी चिंचणीला एकदा यावं. सोलापूरपासून 100 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या चिंचणीला त्यांनी एकदा यावं. त्यांना आव्हान म्हणजे अशा अर्थानं आव्हान नाही, मी त्यांना विनंती करीन, त्यांना अजून हे माहीत नसेल, चिंचणी त्यांच्यापर्यंत पोहोचलं नसेल एखाद्या वेळेस किंवा आम्ही कमी पडलो असावं, तर आपण त्यांना निरोप देऊन सर बोलवूया आणि त्यांना आमंत्रित करूया आणि चिंचणी नेमकं काय आहे ते दाखवूया. त्या चिंचणीमध्ये गावातल्या महिला एक सहकारी संस्था स्थापन करतात, वरदायिनी महिला बहुउद्देशीय सामाजिक सेवा सहकारी संस्था, की जे बापू सहकार मंत्री झाल्यानंतर अटल अर्थसहाय्यमधनं एखाद्या ह्या गावाला मदत व्हायला पाहिजे म्हणून ती संस्था दिली जाते आणि त्या संस्थेच्या वतीनं ते गाव समृद्ध होण्यापर्यंत कसं जातं सहकारी संस्थेतनं हे बघायचं असेल, म्हणजे या दोन्ही पण समृद्ध गाव अभियान आणि एखादी सहकारी संस्था काय असू शकते मॉडेल, हे जर बघायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर मला वाटतं पहिल्यांदा चिंचणीला यायला पाहिजे आणि मग आपल्याला सगळं समजून घेता येईल.
नागेश कोकरे यांनी समृद्ध गाव अभियान आराखडा व अंमलबजावणी या विषयावर मार्गदर्शन केले. गावचा समृद्ध आराखडा तयार करा, समिती तयार करा, वित्त आयोगाचा आराखडा सक्षम बनवा, आपला गाव व जिल्हा समृद्ध करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी केले.